आणि त्यालाच धरून हायकोर्टामध्ये असणारा जी पिटिशन दाखल करण्यात आली दोन दिवसापूर्वी काउंटिंगच्या संदर्भातला असणारा जी पिटिशन दाखल करण्यात आली आणि त्याच्यामध्ये कोर्टाने असणारा जो निर्णय दिला कोर्टाने जो असणारा निर्णय दिलेला आहे तो निर्णय पूर्णपणे चुकीचा, है। चुकीचा है। आहे चुकीचा आहे अधिकार नसताना दिलेला निर्णय आहे आणि त्यामुळे आता एक नवा पेच निर्माण झालाय अशी असणारी परिस्थिती आहे संविधानातलं कलम आर्टिकल दोनशे त्रेचाळीस ओ ए प्रमाणे म्हणजे प्रमाणे कुठल्याही कोर्टाला हस्तक्षेप करता येत नाही जोपर्यंत इलेक्शन प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत मागच्याच आठवड्यामध्ये सिम्बॉलच्या संदर्भातलं चीफ जस्टिस मुंबई हायकोर्ट यांच्या समोर मीच स्वतः उपस्थित होतो न्यायाची बाजू आहे हे कोर्टाने मान्य करूनही टू फॉर्टी थ्री ओ प्रमाणे इलेक्शन सुरुवात झालेलं आहे आणि इलेक्शन सुरुवात झालं असल्यामुळे आम्ही हस्तक्षेप करत नाही असा एक आठवड्यापूर्वीचाच निर्णय हा चीफ जस्टिसच्या बेंचनी दिला अशी असणारी परिस्थिती आहे नागपूरला बसणारे जे डिव्हिजन बेंच आहे त्यांनी उद्याची असणारी काउंटिंग म्हणजे तीन तारखेची असणारी काउंटिंग ही त्यांनी पुढे ढकलण्याचा जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय मी जसा म्हणालो चुकीचा आहे कायद्याच्या कक्षेमध्ये बसत नाही आणि जजेसना त्या संदर्भातला अधिकार दिलेला नाही अशी असणारी परिस्थिती आहे टू फॉर्टी थ्री ओ दोन हा जो हे जे कलम आहे यामध्ये विधानसभेला निर्णय करण्याचा अधिकार आहे असं संविधान त्या ठिकाणी असताना म्हणतंय या अधिकाराला अधिकारा धरून सिम्बॉल वाटप होण्याच्या अगोदरपर्यंत जिल्हा सस्त्र न्यायालयाला म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्टला फक्त अधिकार देण्यात आलेले आहेत कुठल्या प्रक्रियेला तर सिंबॉल वाटप होण्याच्या अगोदरची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेच्या संदर्भात तर डिस्ट्रिक्ट कोर्टाला अधिकार दिलेला आहे किती शकतात अशी परिस्थिती आहे पण हायकोर्टाला कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला नाही अशी असा एक प्रश्न आहे त्या ठिकाणी आहे त्याच्यामुळे हा निर्णय चीफ जस्टिसने स्वतःहून सुमोटो पद्धतीने ती आखी ब्रीफ बोलवावी आणि पुन्हा हिअरिंग करून तो निर्णय उठावावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने केल्या जात जो कॉन्स्टिट्युशनल डेडलॉक आहे त्या संदर्भातला आता मी उल्लेख असा करतोय की आपल्या सगळ्यांकडे चार अकरा दोन हजार पंचवीस हे जे राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांचं नोटिफिकेशन जे आहे ते आपल्याकडे आलेलं असेल शेवटचा मुद्दा त्याच्याला दहावा परिशिष्ट एक मध्ये धावा मुद्दा आहे तो आपण जर पाहिला शासन राज्य पत्र पत्र पत्रा, पत्रात निकाल प्रसिद्ध करणे ही तारीख जी आहे ती दहा बारा दोन हजार पंचवीसला आहे त्याच्यामुळे जे काही काउंटिंग होईल त्या काउंटिंगचा असणारा निकाल जो आहे तो राजपत्रामध्ये पब्लिश करण्याची शेवटची जी तारीख आहे ती दहा बारा दोन हजार पंचवीस आहे हा एकदा कार्यक्रम पब्लिश झाला या कार्यक्रमामध्ये सुद्धा सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की इलेक्शन कमिशनला बदल करता येत नाही त्याच्यामुळे हा बदल कोणी करावा या संदर्भातला आता असणारा घटनात्मक पेच प्रसंग उभा राहिलाय अशी परिस्थिती आहे एका बाजूला आपल्याला असं दिसतंय की निवडणुकीच्या संदर्भातलं कोर्टाचा हस्तक्षेप हा वाढत चाललेला आहे आणि कुठे नाही कुठेतरी कोर्टाच्या निर्णयामुळे इलेक्शन प्रक्रिया अडचणीत होत चालली अशी परिस्थिती आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही असा मागणी करतोय की ही जी डेडलाईन दिलेली आहे दहा बारा दोन हजार पंचवीसची ज्याच्या ज्याच्यामध्ये राजपत्रामध्ये निवडून आलेल्या सदस्यांची नावं पब्लिश झाली पाहिजेत ही डेडलाईन जर करायची असेल तर चीफ जस्टिसने हे प्रकरण आपल्या ताब्यामध्ये घ्यावं आणि त्यांनी दुरुस्ती करून जी थांबवलेली काउंटिंग आहे ती ताबडतोब त्यांनी असणारं त्या ठिकाणी करावी कारण का जिथे इलेक्शन कमिशनने पोस्टपोन केलेला आहे तो एक वेगळा कार्यक्रम त्यांच्यातला आहे हे दोन्ही त्या ठिकाणी जोडता येत नाही आणि म्हणून ह्या घटनात्मक पेचप्रस प्रसंगातून बाहेर पडायचं असेल तर चीफ जस्टिसला ॲक्शन घेणं हे गरजेचं आहे मी इथल्या सर्व राजकीय पक्षांना आवाहन करणार आहे की जेलमध्ये जाण्याची भीती अजिबात बाळगू नका याच्यावरती तुम्ही काही जेलमध्ये जाणार नाही तुमच्या पक्षाचे असणारे जे लिगल सेल्स आहेत त्यांना म्हणा भूमिका घ्या आणि इलेक्शन एकदाचं पार पाडू द्या अशी परिस्थिती आहे आपण आता विचारा सर सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा उल्लंघन झालेला आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन अजून झालेलं नाही दहा तारखेनंतर तो उल्लंघन होईल त्याच्या अगोदर होत तोपर्यंत ठीक आहे जेव्हा ज्युडिशल प्रोसेसमध्ये प्रोसेस चॅलेंज होईलच माझ्या अंदाजानं पुन्हा कोणतरी नागपूरला या संदर्भातलं चाललंय असं मी त्या ठिकाणी ऐकतोय स्वतः निवडणूक आयोगानेच आपला कार्यक्रम रिहाश केला नाही नाही असे का तो अधिकार का इलेक्शन कमिशनला आहे की कुठल्या तरी मतदारसंघातलं पोस्टपोन करण्याचा अधिकार हा इलेक्शन कमिशनला आहे त्याची नवीन तारीख डिक्लेअर करण्याचा अधिकार इलेक्शन कमिशनला आहे पण कोर्टाला त्यामुळे झालेलं इलेक्शन हे त्या इलेक्शनशी जोडता येत नाही किंवा त्याच्याशी त्यांना जोडण्याचा अधिकार नाही ही घटना त्या ठिकाणी असताना स्पष्ट करते सर निवडणूक आयोगाने कुठली इमर्जन्सी सिच्युएशन त्यामध्ये नमूद केलेली नाही तर ते पण म्हणजे एखादा निर्णय पुढे ढकलण्यासाठी इमर्जन्सी सिच्युएशन नाही त्यांनी इलेक्शन कमिशननी जे निर्णय पुढे ढकललेले आहेत ते विधानसभेने मी जसं म्हटलं की सिम्बॉल वाटप होण्याच्या अगोदरची जी प्रक्रिया आहे त्याच्या संदर्भातलं विधानसभेने पेटिशन हिअर करण्याचा निर्णय देण्याचा अधिकार डिस्ट्रिक्ट कोर्टाला दिलेला आहे तेव्हा ज्या ह्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये निकाल झालेला नाही त्याच्याच संदर्भातलं त्यांनी असताना पोस्टपोनमेंट केलेलं आहे आणि तो पोस्टपोनमेंट करणं हे इलेक्शन कमिशनच्या अधिकाराखाली आहे आ, हा कायद्यामध्ये तरतूद आहे ती एक असा दुसर प्रश्न निर्माण होतोय की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या आयोग पद्धतीत घेऊ नाही शकली तर विधानसभेच्या निवडणुका कशा झाल्या असतील असा एक मोठा प्रश्न त्यांनी सोशल मीडियावरती बाकी राजकीय देखील उच्चार मान्य आहे मला मी सरकारच सगळं ऑपरेट करतोय स्पष्टीकरण आलं की ते सुद्धा निवडणूक आयोगाच्या या सगळ्या कुठेतरी नाराज असे तुम्ही सगळेजण असताना नागपूरची असताना ही पोस्टपोन करण्याची पिटिशन कोणी दाखल केली तो उमेदवार सुद्धा भारतीय जनता पक्षाचा आहे ना ह्यांनी करायचं रडायचं मी करायचं मारल्यासारखं अशीच अवस्था आहे जिथं जिथं निवडणुका त्याच्याशिवाय पब्लिश करता येणारच नाही जी त्याला असं त्या एकवीस तारखेच्या काउंटिंगला काहीच महत्व राहत नाही आता आयोगाने जे नोटिफिकेशन काढलं ते इलिगली म्हणायचं आहे म्हणजे चुकीचं काय त्यांनी नोटिफिकेशन काढलेलंच नाहीये एकवीस तारखेपर्यंत पोस्टपोन जे राहिलेल्या जागा जे आहेत राहिलेल्या जागेंचं झालं का एक लक्षात घ्या तुम्ही तु मिक्स करताय त्यांचं नोटिफिकेशन राहिलेल्या जागांचं आहे झालेल्या जागांचं आहे का इश्यू झालेल्या जागेंच आहे एक तर माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की निवडणूक आयोगाने असणारा स्वतःमध्ये जावं की तुम्ही जे काही काउंटिंग पोस्टपोन केलेली आहे ती चुकीची आहे मी जसं म्हटलं की एक इलेक्शन कमिशननीच स्वतःहून जाऊन की आमचं मतदान आम्हाला मोजू द्या जे पोस्टपोन केलेलं आहे त्या त्यांचं ज्यावेळेसच होईल त्यावेळेस होईल सर हा जो गॅप आहे म्हणजे वीस एकवीस तारखेला जी काही मतमोजणी होणार आहे या दरम्यानच्या काळामध्ये काही का धांदली होण्याची शक्यता किंवा भीती वाटते माझा आपल्या सगळ्यांना असणारा एक प्रश्न आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना असणार तुम्ही विचारा की ईव्हीएम मध्ये वापरण्यात आलेली चिप हिचं मॅन्युफॅक्चरर कोण आहे तो मॅन्युफॅक्चर भारतीय असेल तर त्यांनी त्या चिपची जी कोड असते ती कोड इलेक्शन कमिशनला दिलेली आहे का की ते कोड त्यांनी स्वतःकडेच ठेवलेला आहे ती जर परदेशातून ती इलेक्ट्रॉनिक चिप आणणार असाल तर सिंदूर मधले जे पहिले दोन दिवसाचं झालं ते इलेक्शन कमिशनच होते आर्मी चीफच होता म्हटलं की पहिले दोन दिवस आम्हाला त्रास गेले का गेले तर त्याच्यामध्ये जे काही इलेक्ट्रॉनिक चिप्स होत्या या सगळ्या चायनाच्या होत्या त्याच्यामध्ये ते, ते हॅक करायला कधीही वेळ लागत नाही दोन दिवसामध्ये त्यांनी बदलला आणि त्यांनी असताना मग स्वतःचा असताना दाखवलं तसंच ही जी एव्ही मधली आहे ही चीप भारतामध्ये मॅन्युफॅक्चर केल्या जाते की भारताच्या जा बाहेर मॅन्युफॅक्चर केल्या जाते हा प्रश्न तुम्ही निश्चितपणे देवेंद्र फडणवीस यांना विचारा तुमचा इलेक्शन कमिशन इथे आपण चिप मॅन्युफॅक्चर करतच नाही आहोत एक कसली सेमी कंडक्टरची सुद्धा चिप आपण मॅन्युफॅक्चर करत नाही अशी आपली अवस्था आहे पूर्ण टॅम्परिंग मी गेले वीस वर्ष टॅम्परिंगचा असणारा आरोप करतोय एका केसमध्ये ज्यावेळेस टॅम्परिंग सिद्ध करणार असं आलं लॉर्डशे पृथ्वीराज चव्हाण यांच्यासमोर त्यावेळेस इलेक्शन कमिशनच्या वतीने असणारा नाईन याचा अर्ज दाखल करण्यात आला की या केसमध्ये काही दम नाही डिसमिस आणि रिटर्निंग ऑफिसर त्या केसमध्ये देतो देतोय की मला इच्छिबद्दल काहीच कळत नाही कागदे येतात मी सही करतो कोर्टासमोर इलेक्शन घेतला पाहिजे असं माझं म्हणणं की पहिल्यांदा त्यांनी सांगाव त्यांच्याकडे अडिक्युएट ईव्हीएम आहे का हे दोन दोन टप्प्यामधल्या ज्या चर्चा आहेत त्या एक ह्याच्यासाठी आहे की जसं आता आपण बघितलं की ह्या इलेक्शनमध्ये त्यांच्याकडे व्हीव्हीपॅट पॅट नाही त्यांनी जाहीरच केलंय त्याच्यामुळे असणारं दोन टप्प्यामध्ये घ्यायचं म्हटलं म्हणजे त्यांच्याकडे ईव्हीएम नाहीत मला अजूनही कळत नाही आहे की इथले सगळे जे विरोधी पक्ष जेलमध्ये जाण्यापासून जे वाच घाबरतात आहेत ते सगळेजण एकत्र येऊन तुमच्याकडे ईव्हीएम नाही तर बॅलेटवरती घ्या ना बॅलेट वरती आणण्याची संधी असताना सुद्धा सोडतात अटक वॉरंट काढावा अशी मागणी केलेली आहे पण ते आयोगाला तसे अधिकार आहेत का अटक वॉरंट काढण्याची आयोगाला कुठलेही डॉक्युमेंट महत्वाचे वाटतात त्यांना समन्स करण्याचा अधिकार आहे समन्स बजावून जर ते आले नाहीत तर वॉरंट काढण्याचा अधिकार आहे आणि पोलिसाला डायरेक्शन देण्याचा अधिकार आहे की त्याला उचलान माझ्या पुढे घेऊन घ्या शिक्षा देण्याचा अधिकार नाही सातत्याने तुम्ही आयोगासमोर जाताय तुमची बाजू मांडते पण ना शरद पवार आले ना उद्धव ठाकरे येत आहेत आहे म्हणूनच आम्ही असं म्हटलं की दुसरी बाजू समोर आणायची असेल तर हा त्याच्यातला भाग आहे माझं म्हणणं आहे ठीक आहे थँक्यू थँक्यू इलेक्शन को लेकर आपने कुछ सवाल यहाँ पर उपस्थित किए हैं क्या कहना चाहेंगे मतलब देखिये नागपुर बेंच ने इलेक्शन कमीशन का जो काउंटिंग का टाइम टेबल है उसको जो स्टे दिया हुआ है यह गलत है ऐसा हम लोग मानते हैं क्योंकि संविधान के धारा 243 ओ यह कहती है कि इलेक्शन प्रोसेस एक दफे शुरुआत हुआ तो कोई भी कोर्ट उसमें इंटरफेयर नहीं कर सकता है यहाँ तो इलेक्शन प्रोसेस कंप्लीट हुई काउंटिंग का ही बाकी था तो कोर्ट ने कहा कि उसको स्टे करिए सवाल यह है कि यह अधिकार कोर्ट के पास है या नहीं है तो हम लोग कहते हैं यह नहीं है इसलिए हम एक तो चीफ जस्टिस से विनती कर रहे हैं कि वो इस केस को ले आए क्योंकि एक हफ्ता पहले ही इलेक्शन कमीशन Uh, कि एक मैटर को लेके चीफ जस्टिस के पास मैं खुद आर्ग्यू कर रहा कर रहा था उन्होंने कहा मुद्दा अच्छा है लेकिन जो बार है 243 ओ उसको हम क्रॉस नहीं कर सकते और इसलिए उन्होंने हमारा एप्लीकेशन इलेक्शन के बाद लेगा लेंगे ऐसे उसमें ऑर्डर दे दी और इलेक्शन के दरमियान कोई कोर्ट इंटरफेरेंस नहीं कर सकता ये एक जजमेंट उन्होंने वहां पर दिया है चीफ जस्टिस का जजमेंट जो है वो डिवीजन बेंच को भी लागू होता है और इसलिए चीफ जस्टिस ने इंटरफेरेंस करते हुए काउंटिंग की तारीख जो पोस्टपोन की है उसको तुरंत दुरुस्त करे ऐसी हम लोगों की एक मांग है दूसरा जो है कि चार तारीख को नवंबर के जो नोटिफिकेशन निकला उस नोटिफिकेशन में एनेक्शन ए दसवा कॉलम जो है उसमें उन्होंने ये कहा कि जितने जीते हुए नगर सेवक है काउंसिलर्स से, है उनकी लिस्ट 10 बारह 2025 को पब्लिश होनी चाहिए यह पूरा टाइम टेबल जो है कोर्ट ने कहा है कि इस पर कोर्ट इंटरफेरेंस नहीं कर सकता और अब जो इंटरफेरेंस करके कोर्ट ने कहा है कि काउंटिंग 21 तारीख को होगी एक संविधानिक हो सवाल यहाँ पे पैदा होता है कि नोटिफिकेशन 10 तारीख को होनी चाहिए काउंटिंग 21 तारीख को होगा लोगों का जो जिनको चुना दिया है उनकी अगर ऑफिशियल पब्लिसिटी नहीं होती है दस के पहले तो उनको नगर सेवक मानना या नहीं मानना ये एक संविधानिक सवाल में यहाँ पे खड़ा होता है और इसलिए हम लोग ये कहते हैं कि इतना एक्सरसाइज करने के बाद अगर वो काउंसिलर ही नहीं रहे तो इसके जिम्मेदार जो है जो जिन जजों ने निर्णय दिया है उन पर है ऐसा मैं मान के चलता हूं और इसलिए एक तो इलेक्शन कमीशन महाराष्ट्र इलेक्शन कमीशन है वो खुद या चीफ जस्टिस खुद सुमोटो जो है इस पिटीशन को अपनी तरफ ले ले और जो करना है उसको तुरंत दुरुस्त करे ऐसे हम लोग मांग कर रहे हैं वंचित भोजन अगाड़ी से चल बाकी, बाकी थैंक यू जा, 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 एक दुसरं ॲड करतो फक्त त्याच्यामध्ये हो हिंदी मराठी दोन्ही याच्यामध्ये हो चीफ जस्टिसची एक जनरल ऑर्डर आहे आणि चीफ जस्टिसची जनरल ऑर्डर अशी आहे की